ओके, राईट. माझा आवाज येत असेल तर आपण सुरू करूया. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनल ज्ञान गंगोत्रीवर. मी तुमचा मित्र अंकित. मित्रांनो, आपण NMMS साठी दोन पेपरचं एक्सप्लेनेशन बघितलेलं आहे. आज आपण हिस्ट्रीचे काही चॅप्टर्स बघून घेऊ, ज्याच्यामधला 11वा चॅप्टर, जिथून मला वाटते 22ला पण एक प्रश्न आलेला आहे, 23ला पण एक प्रश्न आलेला आहे, 21 मध्ये सुद्धा एक प्रश्न आलेला आहे. म्हणजे त्या धड्यावरून एक प्रश्न तुम्हाला येणारच आहे, तर तो धडा आपण व्यवस्थित बघून घेऊ, म्हणजे आपल्याला सगळ्या गोष्टी व्यवस्थित समजणार आहेत. तर आपण सुरू करूया. ओके, तर धड्याचं नाव आहे समतेचा लढा. आणि समतेचा लढा या धड्यात जेव्हा आपण ब्रिटिश सत्ता इथं स्थापन झालेली होती, ब्रिटिश सत्तेच्या विरोधात आंदोलनं झाली, चळवळ झाली, ह्या सगळ्या गोष्टी होत असताना एक प्रकारे कुठेतरी असमानता निर्माण झालेली होती. म्हणजे आर्थिक रूपाने असमानता होती, सामाजिक रूपाने असमानता होती, राजकीय रूपाने सुद्धा असमानता निर्माण झालेली होती. मग या असमानतेच्या विरोधात सुद्धा काही चळवळी उदयास आल्या आणि त्या चळवळीतून समानता स्थापन करण्यासाठी प्रयत्न झालेले आहेत. मग ते दलित असतील, स्त्रिया असतील, कामगार असतील, शेतकरी असतील, या सगळ्या घटकांसोबत कुठेतरी असमानता होती, कुठेतरी त्यांच्यासोबत अन्याय होत होता. त्यामुळे त्यांना संघटित करून त्यांना पूर्ण मुख्य प्रवाहात आणण्यासाठी युवकांनी प्रयत्न सुरू केले होते. तर या धड्यामध्ये आपण शेतकरी चळवळ, कामगार चळवळ, समाजवादी चळवळ, स्त्रियांची चळवळ आणि दलित चळवळ हे 5 मुद्दे बघणार आहोत. तर बघा, यामध्ये शेतकरी चळवळ जे आहे त्याच्यामध्ये इम्पॉर्टंट पॉईंट हे आहे की बंगालमध्ये सर्वात पहिले शेतकरी चळवळ सुरू झाली. बरं, शेतकरी चळवळ करण्याची गरज का पडली, हा पहिला प्रश्न इथं पडतो. शेतकरी चळवळ करण्याची गरज का पडली, तर त्याचा मुख्य कारण म्हणजे की शेतकरी जेव्हा आपल्या शेतात आपल्या मताने, म्हणजे जेव्हा शिवाजी महाराजांचा काल होता, एक मिनिट क्लास, तर जेव्हा शिवाजी महाराज इथं होते त्यावेळेस काय होतं, त्यावेळेस भारतातले जेवढेही शेतकरी होते किंवा मुघलांचं शासन असेल, शेतसारा जो वसूल केला जात होता तो व्यवस्थित जमीन बघून केला जात होता. पण इंग्रज आले, यांनी काय केलं, यांनी वेगवेगळ्या प्रकारच्या भूधार म्हणजे शेतसारा वसूल करण्याच्या पद्धती आणल्या. त्याच्यामध्ये कायमधारा पद्धत असेल किंवा महालवारी पद्धत असेल, है ना. तर यामुळे काय झाले, आपले शेतकरी हवालदिल झाले. इंग्रज काय करायचे, जमीनदारांना महत्व द्यायचे, जमीनदारांशी व्यवस्थित राहायचे, पण कास्तकारांना त्यांना काही घेणं देणं नव्हतं. म्हणून कास्तकार हे शेतकरी हे एकत्रित येऊ लागले आणि यांनी यांच्या विरोधात, इंग्रजांच्या विरोधात लढा सुरू केला. त्याच्यामध्ये बघा, शेतकरी चळवळीमध्ये सर्वात पहिले बंगालमध्ये नीळ मालकांच्या विरोधात उठाव करण्यात आला. सर्वात पहिले कुठे उठाव करण्यात आला? बंगालमध्ये. का? बंगालमध्ये नीळ मळे मालक काय करायचे, कॉन्ट्रॅक्ट करायचे शेतकऱ्यांसोबत आणि त्यांच्या शेतावर नीळ लावायला लावायचे. सुरुवातीला नीळला फार मोठी डिमांड होती, पण नंतर रंगाचा शोध लागल्यामुळे निळाचा जो भाव होता तो इंटरनॅशनल मार्केटमध्ये कमी झाला होता. त्यामुळे आता हे जे नीळ मळे मालक होते ते काय करायचे, कमी किमतीमध्ये नीळ विकत घ्यायचे. त्यामुळे त्यांचे फार हाल झाले होते, है ना, पैसे कमी भेटायचे निळाचं उत्पादन करणाऱ्या शेतकऱ्यांना. नील दर्पण नावाची एक पुस्तक लिहिण्यात आलेली आहे, एक नाटिका आहे ही नील दर्पण, ही लिहिलेली आहे दीनबंधू मित्र यांनी. कोण लिहिलेली आहे? दीनबंधू मित्र यांनी लिहिलेली आहे. 1875 मध्ये आता ही जी दीनबंधू मित्र यांनी नील दर्पण, याच्यामध्ये दर्पण, आता दर्पण म्हणजे आरसा, त्यावेळेस शेतकऱ्यांची काय स्थिती होती या पुस्तकात दाखवलेला, या नाटिकेमध्ये दाखवलेला आहे. 1875 मध्ये महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांनी उठाव सुरू केला इंग्रजांच्या विरोधात, जमीनदारांच्या विरोधात, शेतसाराच्या विरोधात. पण ऍक्च्युली शेतकरी चळवळीची सुरुवात होते ती 1918 मध्ये रामचंद्र गुहा यांनी उत्तर भारत किसान सभा, कोणती सभा? किसान सभा. हा प्रश्न एक्झामला आलेला आहे. उत्तर भारतात कोणी शेतकरी संघटना स्थापन केली तर त्याचं उत्तर आहे रामचंद्र गुहा यांनी उत्तर भारतात किसान सभा नावाची एक संघटना उभारलेली होती. हे पोते घालून, अंगावर पोते घालून सभेमध्ये गेलेले होते, है ना. त्यानंतर केरळमध्ये मोपला शेतकरी होते, यांच्या मोठं आंदोलन झालेला होता 1929 मध्ये लगभग, आणि तेव्हा मुस्लिम हिंदू दंगे पण झालेले होते त्यावेळेस मोपला आणि बाकी हिंदू शेतकऱ्यांचे. त्यानंतर 1936 मध्ये NG Ranga, हे पण लक्षात ठेवा, यांनी अखिल भारतीय किसान सभा बनवलेली आहे. काय बनवलेलं आहे? अखिल भारतीय किसान सभा. ही अखिल भारतीय किसान सभा कोणी बनवलेली आहे? NG Ranga यांनी. कोणी बनवलेली आहे? NG Ranga. तुम्हाला जर आवाजाचा प्रॉब्लेम असेल तर तुम्ही कमेंट करून सांगू शकता की सर आवाज येत नाहीये. ओके.
त्यानंतर अखिल भारतीय किसान सभा जी होती त्याचे जे पहिले अध्यक्ष आहेत ते कोण होते? स्वामी सहजानंद सरस्वती. बघा प्रश्न फॅक्ट आहेत सगळे, हे सगळं तुम्हाला आठवणीत ठेवायचे की नील दर्पण पुस्तक कोणी लिहिली, नाटिका कोणी लिहिली, तर दीनबंधू मित्र, है ना. रामचंद्र गुहा यांनी कोणती सभा स्थापन केली? किसान सभा स्थापन केली. केरळमध्ये मोपलांचा उठाव झाला. हे सगळं तुम्हाला डोक्यात फिट करून घ्यायचे, हे सगळे फॅक्ट्स आहेत, याच्यावर प्रश्न येऊ शकतो. 1936 NG Ranga यांनी अखिल भारतीय किसान सभा स्थापन केलेली आहे. पहिले अध्यक्ष कोण होते? स्वामी सहजानंद सरस्वती. 1936 फैजपूर येथे अधिवेशन झालं. हा ग्रामीण अधिवेशन, पहिला ग्रामीण अधिवेशन जळगाव जिल्ह्यात फैजपूर इथं, जळगाव जिल्ह्यात, जळगावमध्ये फैजपूर इथं. ओके, तर जळगाव जिल्ह्यात फैजपूर इथं पहिला ग्रामीण अधिवेशन, याचे अध्यक्ष होते महात्मा गांधी, हे त्याचे अध्यक्ष होते. ओके, 1938 खानदेशमध्ये अतिवृष्टी झाली. 1938 मध्ये काय झालं? खानदेशमध्ये नाशिक आला, जळगाव आला, अहमदनगर वगैरे ना तिकडचा भाग. तर खानदेशमध्ये काय झालं, धुळे आणि नंदुरबार दोन जिल्हे, तर तिथं भरपूर अतिवृष्टी झाली, नाशिक, धुळे आणि नंदुरबारमध्ये. तर काय झालं, आता अतिवृष्टी झाल्यामुळे शेतकऱ्यांना काय झालं असेल, उत्पन्न कमी झालं असेल, म्हणून शेतकऱ्यांना संघटित करून शेतसारा न देण्याच्या विरोधात कोण उतरले? साने गुरुजी उतरले. साने गुरुजी, श्यामची नावाची पुस्तक आहे त्यांची फेमस. तर साने गुरुजी यांनी स्वतः शेतकऱ्यांना संघटित केलं आणि आंदोलने केली इंग्रजांच्या विरोधात की आम्ही शेतसारा भरणार नाही. म्हणजे कामगार आणि शेतकऱ्यांना एकत्रित करण्याचं काम कोणी खानदेशात केलं असेल तर ते आहेत साने गुरुजी. फक्त शेतकरी कामगार नाही तर गिरणीमध्ये काम करणाऱ्या कामगारांना सुद्धा त्यांनी एकत्रित आणलं आणि एक कामगार युनियन तयार केली. म्हणजे अमळनेर, अमळनेर ठिकाण आहे, अमळनेर जळगाव जिल्ह्याची एक तालुका वाटते. त्या अमळनेरमध्ये कामगार युनियनचे अध्यक्ष होते साने गुरुजी. फक्त गुरुजी नव्हते ते, फक्त शिकवत नव्हते, तर त्यांनी सामाजिक रूपाने सुद्धा स्वतःला सिद्ध केलेलं आहे. तर त्यांनी त्यावेळेस संघटना तयार केली होती, कामगार संघटना, हे लक्षात ठेवायचं. दुसरा इम्पॉर्टंट पॉईंट, त्यांच्यावर प्रश्न आलेला आहे, हा प्रश्न आलेला आहे, पंढरपूरचे विठ्ठल मंदिर दलितांसाठी खुले करण्यासाठी, पंढरपूरचे विठ्ठल मंदिर दलितांसाठी खुले करण्यासाठी कोणी प्रयत्न केले? तर साने गुरुजींनी प्रयत्न केलेले आहेत. कोणी प्रयत्न केलेले आहेत? साने गुरुजींनी प्रयत्न केलेले आहेत. आता बघा, हा प्रश्न तुम्हाला इथं व्यवस्थित लक्षात राहिला पाहिजे, हा प्रश्न आलेला आहे वारंवार, म्हणून लक्षात ठेवा. पंढरपूरचे विठ्ठल मंदिर दलितांसाठी खुले करण्यासाठी कोणी आमरण उपोषण केले? तर साने गुरुजी यांनी आमरण उपोषण केलेलं आहे. तर शेतकरी चळवळबद्दल तुम्हाला ही माहिती लक्षात ठेवायची आहे. सर्वात पहिले आंदोलन बंगालमध्ये झालेलं आहे. नील दर्पण ही नाटिका दीनबंधू मित्र यांनी लिहिलेली आहे आणि त्या नाटिकेमध्ये नीळ शेतकऱ्यांचे हलाखीचे दिवस कसे होते ते दाखवण्यात आलेलं आहे. रामचंद्र गुहा यांनी किसान सभा स्थापन केलेली आहे उत्तर भारतामध्ये, हे पण लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर अखिल भारतीय किसान सभा कोणी स्थापन केली? तर NG Ranga यांनी स्थापन केलेली आहे. आणि त्या किसान सभेचे पहिले अध्यक्ष कोण होते? तर त्या किसान सभेचे पहिले अध्यक्ष आहेत स्वामी सहजानंद सरस्वती. ओके, पुढे दुसरा हे लक्षात ठेवा, फैजपूर अधिवेशन, पहिला ग्रामीण अधिवेशन कुठं झाला? फैजपूर या ठिकाणी पहिला ग्रामीण अधिवेशन झालेला आहे. आणि साने गुरुजींचे कोणते कार्य आहेत हे लक्षात ठेवायचं आहे. ओके, नेक्स्ट पॉईंट बघू आपण.
दुसरा पॉईंट काय आता? कामगार चळवळ. दुसरा पॉईंट काय आहे? कामगार चळवळ. तर कामगार चळवळमध्ये कामगार चळवळ, तर कामगार चळवळमध्ये मुख्य जे नाव येतात नेहमी ते म्हणजे शशीपाद बॅनर्जी आणि नारायण मेघाजी लोखंडे. शशीपाद बॅनर्जी आणि नारायण मेघाजी लोखंडे हे दोन नाव नेहमी लक्षात ठेवायचे. तर हे जे नारायण मेघाजी लोखंडे आहेत ते पुणे जिल्ह्यातील सासवड जवळील कानेसर या गावातले होते. आता हा प्रश्न बोलू शकतो की नारायण मेघाजी लोखंडे हे कोणत्या गावचे होते? तर ते पुण्याचे सासवड जवळील कानेसर या गावातील होते. यांना भारतीय कामगार चळवळीचे जनक असं सुद्धा म्हटलं जातं. मग इथं प्रश्न तयार झाला की भारतीय कामगार चळवळीचे जनक कोण आहेत? तर भारतीय कामगार चळवळीचे जनक कोणाला म्हणतात? तर नारायण मेघाजी लोखंडे यांना म्हणतात. Okay, Bombay Mills Hands Association याची स्थापना कोणी केली 1890 मध्ये? तर 1890 मध्ये बॉम्बे मिल हँड्स असोसिएशन याची स्थापना नारायण मेघाजी लोखंडे यांनी केलेली आहे. पुढे 10 जून 1889. आता जी साप्ताहिक सुट्टी मिळते आपल्याला रविवारी, ही साप्ताहिक सुट्टी कोणाच्या प्रयत्नामुळे मिळालेली आहे? तर ही साप्ताहिक सुट्टी आपल्याला मिळालेली आहे नारायण मेघाजी लोखंडे यांच्या प्रयत्नामुळे मिळालेली आहे. तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की नारायण मेघाजी लोखंडे यांच्या प्रयत्नामुळे आपल्याला साप्ताहिक सुट्टी मिळालेली आहे. 1819 पासून साप्ताहिक सुट्टी देण्यात येते. ओके, पुढे मग आता इथं 1899 मध्ये कामगार चळवळीशी संबंधित 1899 मध्ये ग्रेट इंडियन पेनिन्सुला च्या सर्व कर्मचाऱ्यांनी, आता तुम्ही विचार करा की भारतात कामगार होते का त्यावेळेस? भरपूर नाही, सुरुवातीला नव्हते. पण नंतर जेव्हा गिरणी कामगार म्हणजे इथं फॅक्टरी जेव्हा आल्या, कापडाच्या फॅक्टरी, सूत बनवण्याच्या गिरण्या तयार झाल्या, रेल्वे कंपनीज बनल्या, रेल्वे आली, तर रेल्वेमध्ये असणारे कामगार, तर मोठा कामगार वर्ग पुढे उदयास आलेला आहे. पहिल्या महायुद्धानंतर काय झालं तर कामगारांना अजून महत्व प्राप्त झाले. कारण असा की त्यावेळेस कार्ल मार्क्सचे जे विचार आहेत, 1917 मध्ये रशियामध्ये लेनिनची क्रांती झाली होती. त्या क्रांतीमध्ये कार्ल मार्क्सच्या विचारांना भरपूर महत्व देण्यात आलेलं होतं. कार्ल मार्क्सनी कामगाराबद्दलच लिहिलेलं आहे जास्त करून. तर त्यामुळे नाही पहिला महायुद्ध केव्हापासून केव्हापर्यंत झाला तर 14 पासून 18 पर्यंत झाला, 1914 पासून. तर या पहिल्या महायुद्धानंतर काय झालं तर कार्ल मार्क्सच्या विचारांना भरपूर प्रमाणे सपोर्ट मिळू लागला. तर बघा 1899 ग्रेट इंडियन पेनिन्सुलाच्या कामगारांनी काय केलं, आंदोलन केले. त्यावेळेस 1920 मध्ये बघा हा प्रश्न सुद्धा आलेला आहे. 1920 मध्ये आयटेकची स्थापना झाली. कशाची स्थापना झाली? आयटेकची स्थापना झाली. आता बघा मी इथं लिहिलं AITUC, All India Trade Union Congress. All India Trade Union Congress याची स्थापना केव्हा झाली? याची स्थापना झालेली आहे 1920 मध्ये. 1920 मध्ये ऑल इंडिया ट्रेड युनियन काँग्रेसची स्थापना झालेली आहे. ओके, पुढे जाऊ.
तर ऑल इंडिया ट्रेड युनियन काँग्रेसची स्थापना करण्यामध्ये सर्वात महत्वाचं नाव आहे नाम जोशी. कोणाचं आहे? नाम जोशी यांच्या नाव आहे. सर्वात महत्वाचं नाव कोणाचं आहे? नाम जोशी यांच्या सर्वात महत्वाचं नाव आहे. ओके, पुढे आता भारतामध्ये समाजवादी विचारांची सुरुवात झालेली होती. तर समाजवादी विचारांचे जे नेते होते त्याच्यामध्ये श्रीपाद अमृत डांगे, मुजफ्फर अहमद आणि 1928 मध्ये मुंबईच्या गिरणी कामगारांनी 6 महिने संप पुकारलेला होता. किती महिने संप पुकारलेला होता? 6 महिने संप पुकारलेला होता. गिरणी कामगारांनी किती महिने संप पुकारलेला आहे? 6 महिने संप पुकारलेला आहे. पुढे त्यानंतर समाजवादी विचार. आता समाजवाद म्हणजे काय हे प्रथम आपल्याला माहित असणे आवश्यक आहे. काय असेल समाजवाद? समाजवाद काय आहे? तर बघा, आपल्या देशात सध्या लोकशाही आहे, पण या लोकशाहीमध्ये दोन फाटे फुटतात. कसे? एक भांडवलवादी विचारी असतात आणि एक समाजवादी विचार करणारे असतात. समाजवादी विचार करणारे म्हणजे कोण? जे यांना असं वाटते की समाजाचा प्रत्येक घटक पुढे जायला पाहिजे, आर्थिक विषमता नसायला पाहिजे. समाजवादामधूनच साम्यवाद उद्याला आलेला आहे. समाजवादामधूनच काय उद्याला आलेला आहे? साम्यवाद उद्याला आलेला आहे. तर समाजवादी चळवळ, राष्ट्रीय सभेतील समाजवादी तरुणांनी नाशिकच्या तुरुंगात राहून हे डिसाईड केलं की आपण एक समाजवादी संघटना तयार करू आणि त्यांच्या या विचाराने 1934 मध्ये काँग्रेसच्या आतच समाजवादी पक्ष तयार झाला. काँग्रेसच्या आतमध्ये समाजवादी पक्ष तयार झालेला आहे. काँग्रेसच्या आतमध्ये समाज केव्हा झाला? 1934 मध्ये. 1934 मध्ये काँग्रेसच्या आतच समाजवादी पक्ष तयार झालेला आहे. याच्यामध्ये बघा, समाजवादी पक्षामध्ये कोण कोण होते? आचार्य नरेंद्र देव, जयप्रकाश नारायण, डॉक्टर मिनू मसानी, राम मनोहर लोहिया हे सगळे या काँग्रेसच्या समाजवादी पक्षात होते. नंतर जेव्हा भारत स्वतंत्र झाला तेव्हा काँग्रेस फुटली आणि हे सगळे लोक बाहेर पडले काँग्रेसमधून आणि यांनी आपला आपला पक्ष निर्माण केलेला आहे. तर हे नाव तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. जसं तुम्हाला जोड्या लावामध्ये किंवा बरोबर वाक्य सांगा याच्यामध्ये हे अशा प्रकारचे प्रश्न विचारले जाऊ शकतात. खालीलपैकी समाजवादी गट कोणता? तर तुम्हाला आचार्य नरेंद्र देव, जयप्रकाश नारायण, डॉक्टर मिनू मसानी, राम मनोहर लोहिया हे नावं लक्षात ठेवायचे आहे. 1942 मध्ये जेव्हा भारत छोडो आंदोलन झाला तेव्हा मुख्य नेते सगळ्यांना अटक करण्यात आली. त्यावेळेस या नेत्यांनी अंडरग्राऊंड राहून आंदोलनाचे नेतृत्व केलेलं आहे. कोणत्या नेत्यांनी? या समाजवादी नेत्यांनी. नंतर मी म्हटलं पहिला माहिती तर कार्ल मार्क्सचं नाव उदयास आलेला होता. 1881 मध्ये एक लेख लिहिला. कोणी लिहिला? लोकमान्य. लोकमान्य म्हणजे कोण? लोकमान्य टिळक यांनी कार्ल मार्क्सवर एक लेख लिहिलेला होता. जगातील जे साम्यवादी धोरण होते, साम्यवादी पक्ष होता, जगात जे साम्यवादी लिडरशिप होती त्यामध्ये जगात नेतृत्व म्हणजे जगामध्ये इंटरफेअर करणारे, जगाची जी पार्टी होती साम्य, त्याच्यामध्ये प्रतिनिधी सदस्य म्हणून पहिले व्यक्ती कोण? मानवेंद्रनाथ रॉय. हा प्रश्न बनतो की साम्यवादी व्यक्ती कोण भारतातला जो जगाच्या राजकारणात भाग घेत होता तो म्हणजे कोण?
मानवेंद्रनाथ रॉय. 1925 मध्ये साम्यवादी पक्ष स्थापन करण्यात आला. भारतातील साम्यवादी पक्ष केव्हा स्थापन करण्यात आला? 1925. पण साम्यवादाच्या विरोधात कोण होते? इंग्रज होते. कारण इंग्लंड काय बेटा, भांडवलशाही कंट्री आहे आणि साम्यवादाचा त्यांचा विरोध आहे. आता साम्यवाद फक्त चायनामध्ये आहे, तिथं पण कमीच झालेला आहे. सोव्हिएत संघ पूर्ण साम्यवादी होता, पण त्यांचे काय झाले नंतर तुकडे झाले, है ना. साम्यवाद टिकला नाही. कार्ल मार्क्सनी जे लिहिलं ते बरोबर आहे, पण ते टिकलं का नाही. तर साम्यवादी पक्ष स्थापन झाल्यानंतर असं वाटू लागलं इंग्रजांना की हे साम्यवादी जे पक्ष आहे हे कुठेतरी आपल्यासाठी धोका निर्माण करतील. आणि जेव्हा भारत स्वतंत्र झाला त्यानंतर लोकसभेमध्ये साम्यवादी पक्षाचे भरपूर खासदार निवडून गेले होते. हळूहळू भारतातून साम्यवादी पक्षांचा जो नेतृत्व आहे, जसं बंगालमध्ये बुद्धदेव भट्टाचार्य हे साम्यवादी पक्षाचे होते, भरपूर दिवसापर्यंत त्यांनी तिथं सत्ता चालवली. पण आता आपल्या देशात कोणत्याही राज्यात विशेष करून साम्यवादी पक्षाची सत्ता नाही. सध्या साम्यवादाला लोक महत्व देत नाही. तर इंग्रजांना वाटलं की हे जे साम्यवादी पक्ष आहे हा आपल्यासाठी घातक आहे आणि म्हणून एक खटला चालवला गेला, त्याला म्हणतात मिरत कट खटला. त्याच्यामध्ये श्रीपाद अमृत डांगे, अहमद मुजफ्फर अहमद आणि निळकंठ जोगळेकर यांच्यावर खटला चालवून यांना जेलमध्ये टाकण्यात आलेलं आहे. यांना कुठे टाकण्यात आलेलं आहे? जेलमध्ये टाकण्यात आलेलं आहे. अशा प्रकारे या सगळ्या चळवळ झालेल्या आहेत. त्यानंतर आपण बघू स्त्रियांच्या चळवळ झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये पंडिता रमाबाई. तर स्त्रीविषयक सुधारणा चळवळीत सर्वात पुढाकार घेणाऱ्या स्त्रिया, त्यांच्यामध्ये पंडिता रमाबाई यांचं नाव विशेष घेतला जातो. यांचं नाव पहिले पण तुम्ही घेतलं, त्यांनी स्थापन केले संघटना कोणकोणते? आर्य महिला समाज आणि शारदा सदन. आर्य महिला समाज आणि शारदा सदन ह्या कोणी स्थापन केलेल्या आहेत? पंडिता रमाबाई यांनी स्थापन केलेल्या आहेत. ओके, ठीक आहे. तर अशा प्रकारे आपण 3 पॉईंट्स बघितलेले आहेत. तिथं आपण थांबू, व्हिडिओ लांब न करता. बाकीचा जो भाग आहे तो आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये बघू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.